आनंद वाटतोय की पुणेकरांनी परत पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृतीला शोधणारा दहंडी याला स्वीकारला आहे आणि नक्कीच तुम्ही पाहिला दुपारी साडेतीन पासून आतापर्यंत पुणेकरांनी खूपच जल्लोषात या दहंडीचा आनंद घेतला आहे आणि तेवढेच तात्तीने आणि जल्लोषात दोन ताशा पद्धत असतील महाकाल असेल किंवा वर्लीचा बँड जो असेल किंवा प्रवत बँड असेल तेवढेच जल्लोषात त्यांनी पण वादन केलं कोविडच्या काळानंतर गणेश उत्सव मध्ये पण खूपच गर्दी वाढली आहे जे आपण नेहमी विचार करतो की घरातले गणपती विसर्जित झाल्यावर गर्दी वाढतं तसं झालं नाही मागचे दोन तीन वर्षापासून आपण पाहिलं तर पहिल्या दिवशी पण पहिल्या दिवशीपासूनच गर्दी असते तर ह्या वर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट दिसेल oh सिंदूर ऑपरेशन सिंदूर हे जे आहे आपल्या सगळे भारतीय लष्कर असेल वायुसेना असेल नौदल असेल यांना त्यांनी सलामी दिली आहे तसेच युवा पण ऑपरेशन सिंदूरला ला तिरंगा ध्वज लावून त्यांनी त्या तिघ जे लष्कर आहे त्यांना सलामी दिली दहन राधाकृष्ण गोविंद पदकनी फोडले आहे त्यांनी सात थर लावून ही दहठी फोडली थँक्यू आनंद वाटतोय की वाट पुणेकरांनी परत पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृतीला शोधणारा दहंडी